कुठंतरी नप निवडणूक लागली त्यावेळेला तुम्ही बाहेर पडताय, त्यावेळेला तुम्ही जनतेच्या दारामध्ये जाताय आणि त्यावेळेला तुम्हाला जनता दिसते. आणि ती
नमस्कार, रणसंग्राम किल्ले धारूर नगरपरिषद निवडणूक भाग चार मध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. मी शुभम शुक्ला.
नमस्कार, मी नाथा ढगे. आज आपण धारूर नगरपरिषद रणसंग्राम भाग चार पाहणार आहोत.
धारूर नगरपरिषद निवडणूक जाहीर झाल्यानंतर निवडणूक आयोगाने जे कार्यकाळ जाहीर केलेला आहे, दहा तारखेपासून ते सतरा तारखेपासून फॉर्म भरण्याची तारीख आहे. आज बारा तारीख असताना सुद्धा आपल्याला प्रमुख पक्षाचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे अथवा नगरसेवक पदाचे हे समोर आलेले दिसत नाही. याबद्दल सर काय वाटतं आपल्याला?
अगदी बरोबर आहे. आणखीही धारूर नगरपरिषद निवडणुकीसाठी प्रमुख पक्षांनी त्यांचा उमेदवार जाहीर केलेला नाही. जे कोणी उमेदवार सध्या आहेत ते मलाच उमेदवारी मिळणार या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत. परंतु जे पक्षाचं एक अधिकृत काम असतं की आमचा धारूर नगरपरिषद निवडणुकीसाठी हा चेहरा आहे, जे पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं जातं ते आणखी जाहीर केलेलं दिसून येत नाही.
तसेच आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाची इच्छुक उमेदवाराची बैठक झालेली आहे अथवा मुलाखती सत्र झालेलं आहे. या सत्रामध्ये किती उमेदवारांना फॉर्म भरलेला इच्छुकासाठी?
शरद पवार गटाचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अगोदर त्यांचा प्रचार लागले, तर आज जो आहे अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, तर या ठिकाणी विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके, त्याचबरोबर ऋषिकेश आडसकर, त्याचबरोबर ही जी ज्येष्ठ मंडळी आहेत यांनी मुलाखतीचा टप्पा आज घेतलेला आहे. तर यामध्ये धारूर नगरपरिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून काही चेहऱ्यांनी आज मुलाखती दिलेल्या आहेत. त्यामध्ये बालासाहेब जाधव असतील, डॉक्टर मयूर सावंत आहेत, हरुण सर आहेत, यांनी मुलाखत दिल्याचं त्या ठिकाणी आपल्याला समजत आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा कार्यकर्ते नितीन शिंगारे, नितीन भैया शिंगारे यांनी सुद्धा मुलाखत दिलेली आहे. जवळपास एक चार पाच चेहऱ्यांनी मुलाखतीसाठी आपली दावेदारी केलेली आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेट जे आपले आहेत शिंगारे, परमेश्वर शिंगारे यांनी सुद्धा मुलाखत दिलेली आहे.
परमेश्वर शिनगारे.
आता यांच्यापैकी कोणत्या उमेदवाराला प्रकाश सोळंके पसंती देतात हे पाहण्याचे आता उत्सुकतेचं ठरणार आहे.
तसेच आता आपण म्हणलात बालासाहेब जाधव यांना हे उमेदवारीसाठी अर्ज केलेला आहे. ते आपल्याला धारूर नगरपरिषद निवडणूक ज्या दिवशीपासून त्यांना पक्षामध्ये प्रवेश केला त्याच्या दुसऱ्या दिवशी अवघ्या संपूर्ण गावामध्ये डोर टू डोर प्रचार करत असलेले दिसून येत आहेत. या संदर्भात काय माहिती? असं निश्चित आहे का की त्यांना उमेदवारी जाहीर होऊ शकते?
बरोबर आहे. त्यांनी ज्या वेळेला पक्षप्रवेश केला, धारूरमध्ये सध्या त्यांच्या नावाची जोरदार चर्चा चालू आहे की एक उमेदवार, एक बलाढ्य उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते आणि त्यांनी सुद्धा मलाच उमेदवारी मिळणार या आशेवरती त्यांनी काम का त्यांचं भेटीचं काम सुरू केलेलं आहे. जवळपास त्यांनी बऱ्याच व्यापारी वर्गामध्ये भेटी घेतल्या, डोर टू डोअर गल्लीमध्येही त्यांनी भेटी घेतल्यात, त्यांचं काम चालू आहे.
तसेच आता भारतीय जनता पार्टी धारूर नगर परिषदेमध्ये सत्ताधारी पार्टी होती. या पार्टीकडून अजून आपल्याला कोणत्याही प्रकारची माहिती समोर आलेली नाहीये, कारण प्रमुख पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, गल्लीपासून ते दिल्लीपासून सत्तेत आहे. तरी सुद्धा आजपासून अजून आज जवळपास फॉर्म भरण्याचे दोन बारा तारीख दोन दिवस झाले तर तरी उमेदवार नाहीत, नगरसेवक म्हणा या नगराध्यक्षपदा, यावरती काय म्हणता सर?
हे निश्चितच धोक्याची घंटा सुद्धा म्हणावी लागेल, कारण पक्षांनी जो कोणी उमेदवार द्यायला पाहिजे ते माझ्या मते लवकर द्यायला पाहिजे, कारण जो उमेदवार येणार आहे त्या उमेदवाराला प्रचाराला वेळ मिळाला पाहिजे. धारूर शहरामध्ये तब्बल वीस हजारच्या पुढे मतदार आहेत आणि ह्या मतदारांपर्यंत पोहोचायचं म्हणलं तर त्या उमेदवाराला वेळ लागणार आहे. आता सध्याचा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टी ही सध्या सुप्त अवस्थेत आहे, वेट अँड वॉचमध्ये आहे. अंतर्गत त्यांच्या फॉर्म भरून घेणे, त्यानंतर मुलाखती घेणे असे काही मध्ये मध्ये प्रकार झालेले आहेत. त्यांचा एक ढाचा तयार असावा. भारतीय जनता पार्टीचे जे सर्वे सर्व आहेत, डॉक्टर स्वरूपसिंह हजारी सध्या धारूरचा चेहरा, तर ते एक मुरब्बी राजकारणी आहेत आणि ते बरोबर त्यांना याच्या आधी बऱ्याच निवडणुकींचा अनुभव आहे, त्यामुळे हा चेहरा निश्चितपणे योग्य वेळेला डाव टाकेल असं बोललं जात आहे.
तसेच आता धारूर नगर परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे उमेदवार माजी नगराध्यक्ष अर्जुनरावजी गायकवाड हे सुद्धा कॉर्नर बैठकीचा जोर लावलेला आहे. तसेच डोर टू डोर प्रचार चालू आहे. या संदर्भात त्यांना जनतेचा प्रतिसाद कसा मिळतोय?
या ठिकाणी अर्जुनराव गायकवाड यांचं कौतुक करावं लागेल. त्यांनी डायरेक्टपणे उमेदवारी पक्षश्रेष्ठीकडून जाहीर केली आणि सगळ्यात सुरुवातीला कामाला लागली. आणि विशेष हा पण चेहरा एक धारूरच्या दृष्टीने एक महत्वाचा चेहरा आहे. यांना बी तगडा अनुभव आहे, ते नगरसेवक राहिलेले आहेत, नगराध्यक्ष राहिलेले आहेत, बऱ्याच वर्ष ते सत्तेत आहेत, त्यामुळे त्यांना चांगला अनुभव आहे की निवडणूक लढवायची कशी, त्यामध्ये काय करायचं, जिंकायची कशी, याचा बराचसा अनुभव त्यांना आहे. आणि त्यांनी पहिला टप्पा जो प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन कॉर्नर बैठक, आचारसंहितेच्या लागायच्या अगोदर तर त्यांच्या दहाही प्रभागामध्ये कॉर्नर बैठका झाल्या, उमेदवारांच्या निवडी त्यांनी केल्या, त्यांचा जो असतो उमेदवारांचं जे कार्यालय आहे बऱ्याच ठिकाणी त्याचं उद्घाटन बी झालं.
बैठकी सुरू झाल्या. हा,
आणि यामुळं ते सध्या आघाडीवर आहेत हे आपल्याला मान्यच करावं लागेल. त्यांचं जवळपास नव्वद टक्के काम पूर्ण झालेले आहे. उमेदवार झालेत वीस पैकी जवळपास सतरा ते अठरा उमेदवार त्यांचं झाल्याचे बोललं जात आहे. प्रचारात त्यांनी निश्चितपणे आघाडी घेतली, संपर्क सुद्धा त्यांनी वाढवलाय, म्हणजे त्यांनी कामकाज खूप चांगल्या वेगाने चालू केलं.
तसेच आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट अथवा भारतीय जनता पार्टी जर यांचे उमेदवार समोर आले तर कुठं ना कुठं जे आता प्रचारात आघाडीवर आहेत त्यांना फरक होऊ शकतो का, त्याचा जाणवू शकतो का?
शंभर टक्के. आता आतापासून जर आपण विचार केला तर आज तारीख अकरा नोव्हेंबर आहे, बारा नोव्हेंबर, तर कालावधी किती राहतोय?
एक दिवस, वीस दिवसाचा.
लय झालं वीस दिवसाचा कालावधी राहतो. वीस दिवसामध्ये डोअर टू डोअर प्रचार करणं, सभा अटेंड करणं, मतदारांपर्यंत जाणं, या वेळेला मतदाराला ही अपेक्षा असते की तुम्ही माझ्याकडे आलं पाहिजे, तुम्ही मला बोललं पाहिजे, ही मतदारांना अपेक्षा असते आणि त्यांना जावंच लागेल तिथं. एखादा मतदार म्हणू शकतो की तुम्ही आमच्या गल्लीमध्ये आलते, माझ्या बाजूच्याला तुम्ही बोलले, आम्हाला नाही बोलले, आम्हाला तुम्ही विचारलं नाही.
हो, बरोबर.
म्हणजे या वेळेला मतदार राजा असतो आणि त्या राजाला तुम्हाला त्याच्याकडे जाणं गरजेचं आहे. डोअर टू डोअर संपर्क करायला वेळ जास्त लागणार आहे.
पण यावेळच्या निवडणुकीमध्ये, कारण निवडणूक हे दोन हजार सोळाला झालेली आहे, पाच वर्षाचा नगराध्यक्षपदाचा काळ झाल्यानंतर चार वर्ष प्रशासकाने राज्य केलेलं आहे. ह्या चार वर्षाच्या काय कार्यकाळामुळे कुठे ना कुठे मतदाराकडं जर हे कोणत्याही पक्षाचे उमेदवार असो गेल्यानंतर त्यांची मनधरणी करायला त्यांना जड जाणार आहे का? कारण मतदाराचे झालेले हाल हे मतदार बोलून दाखवणार आहे का, का मतदानातूनच दाखवणार आहे आपल्या?
आता हा मुद्दा तुम्ही खूप छान घेतला की आता जर आपण विचार केला, नगर परिषद निवडणूक लागल्यानंतर हे जे उमेदवार आहेत हे उमेदवार आता आपल्याला गल्लोगल्ली फिरताना दिसत आहेत.
हा दिसत आहे.
काही ठिकाणी मला इथं स्वच्छता केली, इथं पाणी टँकर दिलं, इथं आम्ही असं केलं, इथं आम्ही तसं केलं, अशा बातम्या आपल्यापर्यंत येत होत्या किंवा आपण ऐकायलाच मिळालं. परंतु ज्या वेळेला हा मतदार पाणी समस्या धारूरमध्ये दोन दोन महिने पाणी नव्हतं, दीड महिना पाणी नव्हतं, अशा वेळेला हा उमेदवार तिथपर्यंत गेला नव्हता. त्यामुळं मतदार जो आहे की हे त्यांच्या बी लक्षात आलेलं आहे की निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याकडे येतात आणि धारूर ज्या समस्या ज्या आहेत, पाणी समस्या वगैरे, ही मोठी डोकेदुखी आहे. त्यामुळं याचा फटका उमेदवारांना बसणारच की ज्यावेळेला तिथं जातील त्यावेळेला त्यांना निश्चितपणे जनता भांडणार, ते जनता बोलणार की तुम्ही आमच्याकडे इतक्या वर्ष आले नाहीत, तुम्ही आत्ताच आले. आणि धारूरचं एक राजकारण मला एक दिसतंय की धारूरमध्ये जो सक्षम लोकप्रतिनिधी पाहिजे तो नाहीये.
की धारूरच्या लोकप्रतिनिधींचं काय, मोठा आमचा नेता आला की आम्ही फक्त जमा होतो जमा होतो आणि तो झाले गोळा झालेला जमाव एकदा पांगला त्याच दिवशी पांगतो, पुन्हा कोण मतदार आणि हे काय इथपर्यंत ते जात नाहीत.
हो,
ही शोकांतिका आहे, म्हणून समस्या आपल्या जास्त आहे.
म्हणजे एकदा मतदान झालं, उमेदवार निवडून आला की मतदाराला पुन्हा ते डबल विचारत नाहीत. यामुळेच मतदार कुठे ना कुठे नाराज आहे. हे सुद्धा आपल्या येणाऱ्या उमेदवारांना अथवा नगराध्यक्ष जे कोणी असेल उमेदवार त्यांना हे जाणून घेणं भाग आहे. जर त्यांना जनतेची मनोभावी सेवा केली असती तर आज त्यांना डोर टू डोर जाण्याची वेळ आली नसती. निदान त्यांना पाणी योजना तरी पूर्ण केली असती तरी त्यांना गरज पडली नसती. कारण धारूर नगर परिषद निवडणूक हे गेले कित्येक दिवसापासून फक्त पाण्याच्या राजकारणावर होत आहे. पर अनेक समस्या आहेत धारूर शहरामध्ये. अनेक समस्या म्हणजे जसेच आता बोर आहेत धारूर नगरपालिकेतर्फे घेण्यात आलेले, काही बोर चालू आहेत, त्या बोरमध्ये मोटर नाही असं जनता म्हणते. तर त्या संदर्भात प्रशासकाने सुद्धा काय केलेलं दिसत नाही अथवा कोणत्या उमेदवारांना या नगराध्यक्षपदाच्या इच्छुक उमेदवारांना अथवा माजींना काही केलेलं नाही. या संदर्भात काय म्हणणं सर?
अगदी बरोबर आहे की धारूरच्या प्रत्येक वार्डामध्ये प्रभागामध्ये बऱ्याच ठिकाणी बोरवेल्स घेण्यात आलेले आहेत, परंतु दुर्भाग्य म्हणावं लागेल की हे बोरवेल्स जवळपास अर्ध्याच्या वर बोरवेल्स बंद स्थितीत आहेत.
हो,
पण या बंद स्थितीकडे असलेल्या बोरवेल्सकडे ना लोकप्रतिनिधींचं लक्ष आहे ना प्रशासनाचं लक्ष होतं. या प्रशासकच्या कालावधीमध्ये मी स्वतः अनुभवलेले की बऱ्याच ठिकाणी समस्या जाणवत असताना की तेथील माता भगिनीने मांडून दाखवल्या की हा आमचा बोर बंद आहे, आम्ही वारंवार नगर परिषदेला सांगत होतो हा बोरला पाणी आहे, तरी पण त्यांनी ते जे हे होतं त्याच्यामधली जी मोटर होती तर ती मोटर बऱ्याच ठिकाणी बिघडलेल्या आहेत आणि त्या दुरुस्त केलेल्या नाहीत, त्या टाकल्या गेलेल्या नाहीत, प्रशासकाचं त्याच्यावरती लक्ष नव्हतं.
बरं, बोरला पाणी आहे बरं का, त्या बोरला पाणी आहे, मोटर हम्म
आणि मुळामध्ये ज्या वेळेला प्रशासक आहे समजा तर त्या वेळेला त्यांचा कर्मचाऱ्यावरती वचक नव्हता की जो कोणी कर्मचारी तो तिथं जातही नव्हता, काढीतही नव्हता, म्हणजे थोडासा मनमानी कारभार त्या काळामध्ये झालेला होता.
हम्म
आणि त्याच्या हाल अपेष्टा, पाणी नसतानाही पाणी नळाला येत नव्हतं, अशा वेळेला बोरवेल चालू असणं गरजेचं होतं.
हो,
ते बोरवेल चालूच का, का घेण्यातच का आलेले होते किंवा हा जनतेच्या सेवेसाठी, परंतु त्याचा वापर झाला गेला नाही, त्याची देखभाल दुरुस्ती करण्यात आलेली नाही.
की जनते सेवेसाठी.
हे नगर परिषदेचं अपयश आहे या ठिकाणी.
ह्या नगरपालिकेचा जे प्रशासक काळ झाला, या बोरवेलचा अपयश असेल तर याचाही कुठं ना कुठं उमेदवारांना फटका बसणार आहे का?
शंभर टक्के उमेदवाराला फटका बसणार आहे. ह्या इथली जनता हा तालुका असून देखील समस्या आणखी आहेतच इथे. मूलभूत गरज म्हणजे पाणी. अहो पाण्याची समस्या तुम्ही इतक्या वर्ष राज्य करता, इतक्या दिवशी इथं आहेत, जयदत्तांना क्षीरसागर असतील, प्रकाशराव सोळंके असतील किंवा इतरांची सत्ता असेल, आता आंधळे असतील केशवराव, आर टी जी असतील, यांना कोणालाच पाणी प्रश्न धारूरचा सोडवता आला नाही.
अथवा आंधळे असेल, पार्टीची स्वर्गीय.
आणि ही मूलभूत गरज आहे. आज लोकांना गरज काय आहे?
पाणी,
लोकांना तुमची सत्ता कोणाची कोणाची जाऊ काही देणं घेणं नाही. सामान्य लोकांना काहीच देणं घेणं नाही. सामान्य लोकांना पाहिजे काय? पाणी पाहिजे, रस्ता पाहिजे आणि लाईट पाहिजे.
पाणी, लाईट आणि स्वच्छता, स्वच्छता.
या तीन गोष्टी आणि स्वच्छता, या तीन चार गोष्टी जर त्यांना मिळाल्या तर तुमची सत्ता कोणाची काय त्यांना देणं घेणं अजिबात नाही. ही मूलभूत गरज आम्हाला मिळाली पाहिजे. पण ही मूलभूत गरजच धारूरमध्ये नाहीये. आज प्रश्न सुरू होतो पाण्यापासून. आजच्या स्थितीला सुद्धा पाणी एक एक महिना येत नाहीये. आणि याचं ना नगर परिषदेला काय आहे आणि ना लोकप्रतिनिधींना आहे. ज्या वेळेला कुठेतरी नप निवडणूक लागली त्यावेळेला तुम्ही बाहेर पडताय, त्यावेळेला तुम्ही जनतेच्या दारामध्ये जाताय आणि त्यावेळेला तुम्हाला जनता दिसते. आणि ते समस्येच्या काळामध्ये काहीच नाहीये. मग त्या ठिकाणी तुम्ही निवेदन द्यायला पाहिजे होतं, तुम्ही प्रशासकाला धारेवर धरायला पाहिजे होतं, का पाणी येत नाहीये, आंदोलनं करायला पाहिजे होती.
हो, आंदोलन करायला पाहिजे होते.
त्या काळामध्ये तुम्ही जनतेच्या पाठीशी नव्हता. हे लोकप्रतिनिधींचं अपयश आहे, हे निश्चितपणे शंभर टक्के.
हो, बरोबर. पर आता दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये जे कोणी पाणी योजना पूर्ण करेल, ह्या दिलेल्या शब्दाला जागेल, दोन महिन्यात या तीन महिन्यात अथवा सहा महिन्यात पूर्ण करेल, त्याची सत्ता धारूर नगरपालिकेमध्ये निश्चितच पुढील काळामध्ये सुद्धा दिसून येऊ शकते. आता काय होणार हे आपल्याला पण माहिती नाही, पण पुढच्या काळामध्ये जे योजना पूर्ण करतील त्यांची सत्ता धारूर नगरपालिकेमध्ये दिसून येईल. या संदर्भात काय वाटतं सर?
निश्चितपणे पाण्यासाठी धारूर शहर खूप तडपलेलं आहे. जो कोणी पाणी मुबलक देईल तो त्याला धारूरची जनता डोक्यावर घेणार, हे सत्य आहे.
गैर, कारण गेली अनेक वर्षापासून फक्त पाणी येणार म्हणून जनतेना, प्रत्येक लोकप्रतिनिधीला म्हणा डोक्यावर घेऊन नाचले, पण याचा फायदा
बरोबर आहे. अहो हा तालुका प्लेस आहे, बरोबर आहे, एक चांगलं आहे.
हो
आणि योगानं निसर्गाने हे धरणं सगळे भरलेली आहेत.
भरलेले.
आज धारूर शहराचा जर विचार केला तुम्ही, धनीगाव धरणातून पाणी योजना आहे, इथे खाली घागरवाडा डॅम जो आहे तिथून पाणी योजना आहे आंबचोंडीचा, इकडून उपळीवरून पाणी योजना आहे.
हो हो, आंबाचोंडीच्या पाठीमागे. हो हो
ह्या एवढ्या पाणी योजना शासनाने भरमसाठ पैसा खर्च केला, पण तरीही धारूरच्या नागरिकांच्या घशाला कोरडे.
हो,
हे अपयश आहे तुमचं. याच्यात अपयश कोणाचं आहे, लोकप्रतिनिधीचं असो प्रशासनाचं असो, हे अपयश आहे.
बरोबर.
आज धारूरला चोवीस तास पाणी मिळायला पाहिजे होतं. आज जे पालकमंत्री अजित पवार आहेत त्यांच्या बारामतीकडे आम्ही गेलो होतो मध्ये, चोवीस तास पाणी आहे. मग धारूरला काय येऊ शकत नाही? सगळी योजना आहे, एवढा मोठा पैसा शासनाने दिलाय, परंतु या पैशाचा सुरुवातीला जेव्हा योजना कुंडलिका योजना आली गेली त्याचा विनियोग कुठंतरी व्यवस्थित झाला नाही आणि अठरा महिन्याची योजना तब्बल बारा तेरा वर्षाकडे गेली. हे म्हणजे दुर्भाग्य.
ह्या अठरा महिन्याच्या योजनेवर सुद्धा आता जे कोणी दोन तीन या चार उमेदवार राहते नगराध्यक्ष पदाचे, यांना याचं स्पष्टीकरण द्यावं लागेल जनतेला. याचं स्पष्टीकरण देताना त्यांच्या डोक्याला ताण होणार आहे. मग कोणी असो, सर्व श्रेय लाटणार आहेत.
पण जनता याबद्दल काय म्हणणार आहे? बोलणार बोलून दाखविणार आहे का मतदानातूनच दाखवून देणार आहे?
जनता शंभर टक्के हे उमेदवार गेल्यानंतर बोलून पण दाखवणार आहे आणि जे कोणी हुशार लोक आहेत, तज्ज्ञ लोक आहेत, हे लक्षात ठेवणार आणि बरोबर त्या ठिकाणी मतदानाच्या वेळी ते दाखवून देणार. एज्युकेटेड जे लोक आहेत ते शंभर टक्के विचार करणारे असतात. ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये काही जणांना असं वाटतं की आम्ही केवळ काही कारण ह्याच्यावरून आम्ही जिंकू शकतो, पण हे शक्य नाही आहे. काही घटक हा बुद्धिमान वर्ग असतो, तो विचार करणार आणि तो मतदानातून त्यांचं दाखवून देणार. परंतु यावर्षीची निवडणूक देखील पाणी प्रश्नावरच गाजणार हे मात्र सत्य आहे.
सत्य आहे. कारण आताच आपले विद्यमान आमदार माननीय प्रकाशदादा सोळंके यांना सांगितले की धारूरच्या शहरा शहरवासियांसाठी पाणी पूर्णता योजना झालेली जवळपास धारूरच्या पाणी आलेले टाकीमध्ये, याचा फायदा कुठं ना कुठं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाला होणार आहे. कारण निवडणूक लागायच्या एक आठ दिवसापूर्वी पाणी आलेलं आहे. याचा फायदा त्यांचे उमेदवार कशा प्रकारे घेतात हे सुद्धा बघावं लागणार आहे. जनतेपासून घेऊन जाणार का ते की आम्ही योजना पूर्ण केली या विषयाला?
बरोबर आहे.
कारण मंजुरी सुद्धा त्यांच्याच काळात आली होती.
आता या पक्षाचा जर विचार केला आपण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांचा जर विचार केला तर त्याचे माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रकाश सोळंके आहेत आणि ते ही धारूर नगर परिषद ताब्यात घेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार.
बरोबर बरोबर.
त्यांची उणीवची बाजू जी आहे की त्यांना आता विधानसभेला धारूरमधून मतदान पडलेलं नाही, जास्त पडले नाही त्यांना.
नाही जास्त नाही.
मग ही उणीव भरून त्यांना काढावी लागेल.
हे दादानं बोलताना सुद्धा दाखवलं आपल्याला.
हा, त्यांना ही उणीव जर भरून काढायची असेल, हा मतदार राजा माझ्यावर कुठंतरी नाराज झालेला आहे, ही मला नाराजी जर दूर करायची असेल तर त्यांना कुंडलिकाचं पाणी मुबलक प्रमाणामध्ये इथं द्यावंच लागेल, त्याची सगळी व्यवस्था करावीच लागेल, तरच ते त्या ठिकाणी टिकू शकतात.
बरोबर
आणि हा गड जर तुम्हाला ताब्यात घ्यायचा आहे तर तुम्हाला जनतेसमोर इथं पाणी आणूनच जावं लागेल, ही योजना पूर्णच करावी लागेल.
बरोबर. मग असंही होऊ शकतंय की जे दोन महिन्याचा कालावधी आहे पाणी योजनेचा, हे पंधरा दिवसात एक महिना सुद्धा पूर्ण होऊ शकतो. फक्त इतकंच आहे की आचारसंहिता चालू असल्यामुळं त्यांना सांगून दाखवता येणार, आपल्याला बोलून दाखवता येणार नाही की आम्ही पाणी योजना पूर्ण केली, आता पाणी आलंय म्हणून. असंही असतंय का की आता आचारसंहितेमध्ये हे प्रचार करू शकत नाहीत अशा प्रकारे?
आश्वासनं आता ह्याच्यामध्ये आपल्याला प्रबोलोभ प्रलोभनं जे आहेत ती देता येणार नसतात.
हां, देता येणार नाही.
मतदाराला आम्ही हे ते असं म्हणता येणार नाही, परंतु पाणी योजना त्यांना निश्चितपणे त्याच्यावर लक्ष केंद्रित करून कंप्लीट पूर्णच करावी लागेल. त्याच वेळेला कुठेतरी हा नाराज झालेला मतदार या ठिकाणी त्यांच्या जवळ येऊ शकतो. आणि
आणि पाणी तसेच आता धारूर नगरपरिषद निवडणूक रणसंग्राम भाग पाच मध्ये भेटण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा. नमस्कार.
धन्यवाद.